म्हणून तुम्हाला मी पुढचा प्रश्न विचारला की ई म्हणजे काय?
एज्युकेशन.
ते तर आपल्या कॅरेक्टरच्या ह्याच्यात आलेलं आहे, बायोडाट्यात आलेलं आहे एज्युकेशन.
सांगा, तुम्हाला काय सुचते का?
ई म्हणजे एनलाइटमेंट, ज्याला काय म्हणतो आपण प्रबोधन असं संबोधतो, की जोपर्यंत स्वतःला आपण काही ना काही गोष्ट शिकून घेतोय, जी गोष्ट आपल्याला माहित नाही ती दुसऱ्याला विचारण्यात का संकोच वाटून घ्यायचा? एक गोष्ट तुम्हाला माहित नाही ती कुणाला तरी विचारून शिकून घ्या ना. एखादं पुस्तक माहित नाही ते शिकून घ्या. आणि जोपर्यंत आपण असं करत नाही तोपर्यंत आपण स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होणार नाही, हे लक्षात असू. माझ्या युट्यूबच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा मी हे सांगतो, फक्त आणि फक्त स्पर्धा परीक्षा आणि राज्यशास्त्र या दोनच गोष्टी चॅनलवर मी सांगत असतो. येणाऱ्या कालखंडात थोडे बदल करीन, जसजसे तुमच्या सूचना वाढत जातील तसे. त्याच्यात spardha pariksha rajyashatra dwarkaprasad wayal टाकलं येत येते तुम्हाला. का तर विद्यार्थ्यांना म्हणजे खेड्यातल्या विद्यार्थ्यांना किंवा एक सामान्य शहरातल्या विद्यार्थ्यांना ही माहिती व्हावी ह्याच्यासाठी मला काही मिळालेलं काय? काहीही नाही. माझं चॅनल चालल ना चालल काही होईल, परंतु ती विद्यार्थ्यांना माहिती मिळावी, माझ्याकडे जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत जावी, हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. प्रत्येक मुलाला त्याचं प्रबोधन व्हावं, त्याची माहिती व्हावी. आणि जोपर्यंत हे आपण करत नाही, जोपर्यंत असं शिक्षण घेत नाही, तोपर्यंत स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला यश मिळणार नाही, हे लक्षात असो. तुम्हाला भविष्यामध्ये सेट, नेट सारख्या परीक्षा पास व्हायचे, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत. या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तुम्हाला स्वतःचं प्रिपरेशन करण्यासाठी अशा पद्धतीचा दृष्टिकोन सुरुवातीला तयार करायचा. त्यानंतर बी फॉर काय म्हटलं मी? C for
character,
D for E for, आता काय राहिलं? एफ. कितवा शब्द आहे? तुम्ही जेवढा वेळ म्हणताल किंवा सर सरांची जोपर्यंत सूचना येत नाही की सर सर थांबवा, कारण की म्हणून मी कुलकर्णी सरांच्या अगोदर तुम्हाला बोलू द्या म्हटलं, कारण की त्यांचं ऐकल्याच नंतर माझं तुम्ही ऐकलंही नसतं, कारण की स्पर्धा परीक्षा हे रटाळ विषय, तो फ्युचरमध्ये तुम्हाला महत्वाचं आहे, परंतु त्यांच्यापेक्षा महत्वाचं हे लक्षात घ्या, उद्या तुमच्यापैकी जी कोणी डेप्युटी कलेक्टर मुलगी होईल, जो कोणी तहसीलदार मुलगा होईल, तो ज्यावेळेस डोंगरे सर ज्यावेळेस त्याला घेऊन येतील, हा माझा विद्यार्थी आहे, हा डेप्युटी कलेक्टर झाला, तहसीलदार झाला, आणि या ठिकाणी व्यासपीठावर ज्यावेळेस त्याला मानाने घेऊन येतील त्यावेळेस तुमच्यापैकी प्रत्येक जण टाळ्या वाजवेल आणि तुमच्यापैकी प्रत्येक जण असं म्हणेल की किनवटचे वायाळ सर आले होते आणि त्यांनी आम्हाला प्रेरणा दिली, म्हणून आम्ही ही स्पर्धा परीक्षा पास होऊ शकलेलो आहोत. परंतु ते कधी, जर तुम्ही स्वतःचं फ्युचर असं लक्षात घेतलं तर. म्हणून आपण हा एफ फॉर फ्युचर असा शब्द दिलेला आहे माझ्या पुस्तकात. याच्यासाठी माझं रिसर्च केलं, त्याच्यावर माझा संशोधन प्रबंध मी सादर केला विद्यापीठाला, त्याच्यावर मला एम फिल ची डिग्री मिळाली, त्याच्यावर मला नंतर मी ते पुस्तक काढल्याच्या नंतर माझं मला समाधान झालं. आणि आज माझ्या विषयावर बोलत असताना मला एक तास, दोन तास, तीन तास, चार तास हे सुद्धा आम्हाला कमी पडतात. त्याचं कारण असं आहे, त्या विषयामध्ये एक परफेक्शन आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी स्वतः स्पर्धा परीक्षा दिल्या, त्या पास झालो, इंटरव्ह्यू पर्यंत गेलो, काही कारणानं नाही झाला सिलेक्शन, म्हणून काही आपण हतबल व्हायचं नाही. ते सिलेक्शन न झाल्यामुळे मी आज प्राध्यापक होऊ शकलो, तुमच्यापर्यंत येऊ शकलो आणि तुम्हाला ह्या गोष्टी सांगू शकलो. म्हणून हे कौशल्य आहे आणि ते कौशल्य आपण लक्षात घ्यायचे. जोपर्यंत हे कौशल्य आपण लक्षात घेणार नाही किंवा शिकून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता येणार नाही. किती शब्द झाले आपले? ए म्हणा, B, C, D, E, F.
F.
F म्हणजे काय?
फ्युचर.
फ्युचर. आता कोणते राहिले? जी आणि के. जी आणि के हा एकच शब्द, जनरल नॉलेज त्याला.